चंद्रे तालुका राधानगरी येथे 16 फेब्रुवारी रोजी होणाऱ्या श्री भैरवनाथ यात्रेस हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक मुख्याध्यापिका ज्योती दिलीप पाटील, विषय शिक्षिका श्रीमती विमल तुकाराम चौगले, अध्यापक संजय परशुराम संगपाळ, अध्यापक दत्तकुमार पिराजी साबळे, अध्यापक तुकाराम बापू संघवी, विषय शिक्षक उत्तम नेताजी फराकटे, अध्यापिका श्रीमती शीला नीलकंठ गुरव, अध्यापक रविकिरण हंबीरराव पाटील, विद्यामंदिर चंद्रे, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. गोव्याचा मंदार लाड विजेता तर रेंदाळचा श्रीराज भोसले उपविजेता. भाऊसाहेब देशपांडे कोडणीकर स्मृती भव्य खुल्या जलद बुद्धिबळ स्पर्धा. श्रीकृष्ण सरस्वती मंगल कार्यालय, जरगनगर, कोल्हापूर येथे विझार्ड चेस अकॅडमीने चेस असोसिएशन कोल्हापूरच्या मान्यतेने आयोजित केलेल्या द्वितीय भाऊसाहेब गणेश देशपांडे कोडणीकर स्मृती भव्य खुल्या जलद बुद्धिबळ स्पर्धा आज संपन्न झाल्या. स्पर्धेच्या अंतिम नवव्या फेरीमध्ये पहिल्या पटावर द्वितीय मानांकित गोव्याच्या मंदार लाड विरुद्ध 10वा मानांकित इचलकरंजीचा रवींद्र निकम त्यांच्यात झालेल्या अटीतटीच्या लढतीत मंदार विजयी झाला. मंदारने सर्व 9 सामने जिंकत 9 पैकी 9 गुण करत निर्विवादपणे अजिंक्यपद पटकावले. त्याला विजेत्याचे रोख 21,111 रुपये व चषक देऊन गौरवण्यात आले. दुसऱ्या पटावर पाचवा मानांकित रेंदाळचा श्रीराज भोसलेने 13वा मानांकित कोल्हापूरच्या सोहम खास दरबारवर मात करत 7.5 गुणांसह उपविजेतेपद पटकावले. श्रीराजला रोख 16,000 रुपये चषक देऊन गौरवले. तिसऱ्या पटावर गतविजेत्या अग्रमानांकित आंतरराष्ट्रीय मास्टर कोल्हापूरच्या समेत शेटेने आठव्या मानांकित सातारच्या अनिकेत बापटला पराभूत करून तृतीय स्थान मिळवले. त्याला रोख 12,000 रुपये चषक देऊन सन्मानित करण्यात आले. चौथा मानांकित कॅन्डिडेट मास्टर कोल्हापूरचा अनिश गांधीला 18वा मानांकित सातारच्या अपूर्व देशमुखने बरोबरीत रोखले. अनिशला चौथे तर अपूर्वला पाचवे स्थान मिळाले. दोघांना अनुक्रमे 7,000 रुपये व 5,000 रुपयांचे बक्षीस देऊन गौरवले. स्पर्धेच्या बक्षीस समारंभासाठी प्रमुख पाहुणे म्हणून अरविंद देशपांडे हे होते. त्यांच्यासह श्रीपाद वैद्य, प्रसाद देशपांडे, प्रसाद कुलकर्णी, स्पर्धेचे मुख्य आश्रयदाते अमोल देशपांडे, सूरज वैद्य, अंकिता आळतेकर, अमृता वैद्य, मेघना मारुलकर, अश्विनी वैद्य, दीपाली कुलकर्णी व अस्मिता कुलकर्णी यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी व्यासपीठावर धीरज वैद्य, अनिश गांधी, आंतरराष्ट्रीय पंच भरत चौगले, मनीष मारुलकर, आरती मोदी उपस्थित होते. अंकिता आळतेकर यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले. या स्पर्धेच्या प्रत्येक फेरीचे पहिल्या 5 पटावरचे डाव DGT electronic chessboard वापरून cloud.com, lichess.com व यूट्यूबवर थेट प्रक्षेपण केले होते.
स्थानिक स्पर्धेसाठी कोल्हापुरात पहिल्यांदाच अशा पद्धतीने थेट प्रक्षेपण करण्यात आल्यामुळे खेळाडू, पालक व प्रेक्षकांनी समाधान व्यक्त केले व प्रक्षेपणाचा आनंद घेतला. या स्पर्धेसाठी मुख्य पंच म्हणून आंतरराष्ट्रीय पंच भरत चौगले हे होते. त्यांना राष्ट्रीय पंच मनीष मारुलकर, आरती मोदी, उत्कर्ष लोमटे, अभिजित चव्हाण, सूर्याजी भोसले व इंद्रजित कर्वे यांनी सहकार्य केले. शार्दूल तपासे सातारा व ऋतुराज भोकरे कोल्हापूर यांनी थेट प्रक्षेपण यशस्वीपणे केले. इतर बक्षीस विजेते पुढीलप्रमाणे. मुख्य बक्षिसे क्रमांक 6 ते 25 रवींद्र निकम इचलकरंजी 6, 7 शर्वरी कबनूरकर कोल्हापूर, 8 आदित्य सावळकर कोल्हापूर, 9 उमेश कुलकर्णी मुंबई, 10 ऋषिकेश कबनूरकर कोल्हापूर, 11 संतोष कांबळे कोल्हापूर, 12 ओंकार सावर्डेकर चिपळूण, 13 सोहम खासदरबार कोल्हापूर, 14 अनिकेत बापट सातारा, 15 यश गोगटे रत्नागिरी, 16 तुषार शर्मा कोल्हापूर, 17 अभिषेक पाटील मिरज, 18 संतोष रसाळ कोल्हापूर, 19 संतोष सरीकर इस्लामपूर, 20 श्रेयश गाताडे कोल्हापूर, 21 स्वरूप जोशी कागल, 22 प्रणव मोरे कोल्हापूर, 23 आदित्य आळतेकर कोल्हापूर, श्रीधर तावडे कोल्हापूर, अनंत गोखले रत्नागिरी. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी स्पोर्ट्स प्रतिनिधी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.